कोणी मारलं?
इथं गावच्यांनी, इथं आम्ही मेंढ्या नदीवर पाणी पाजत होतो आणि येऊन आमच्यावर दोन जणांनी खूप हल्ला केला.
हां.
डोके आणि हात पाय पूर्ण फुसडून फोडून टाकले आमचे.
कुठे आहे ते? कुठे आहे ते?
हॅलो.
हां, ते कुठे आहेत ते लोक?
आहे ना इथंच आहे गावचे, आहे ना इथं.
द्या बरं, कशामुळे मारलं विचारू द्या मला.
हो हो, बोलून घ्या. सांगा ना त्यांना काय पाहिजे.
हॅलो, नमस्कार भाऊ.
हां, कशामुळे मारलं?
अहो ताई, मी थडी घेतलेली आणि त्यांनी त्याहून थांबव काका.
हां.
हॅलो ताई.
हां, सांगा ना मला, सांगा.
हा, म्हटलं मी बाजूनं थडी घेईल होती चरायला आणि मी काही मी फुकट चारीत नव्हतो आणि मी त्यामुळे त्यांनी जनावरं घातले.
हां. हां.
मी त्यांना थांब थांब म्हणत होतो, तर त्यांनी थांबले नाही, त्यांनी डायरेक्टमध्ये घातले पाण्यातून.
हां.
तर मग मी एक चूक केली, एक जणाच्या मी तोंडात चापट मारली, तर त्यांनी काय केलं माहिती का, त्यांनी डायरेक्ट मागाची धरली.
चुकीचं आहे, गच्ची नाही धरली आम्ही.
हां हां हां, मग असं खोटं राहतं.
तुम्ही
अरे पण समोरच्या माणसाला तर बोलतोय मी
माणसाला नाही बोलायचं, पण तुम्ही
मला हां <clears throat> सांगा सांगा.
वत काय करू राहिलो?
हां.
एवढं करून आम्हाला
तर एवढा केस झालाय. मग माझा मुलगा मी जर पळत आला, मग दोन टोले जास्त लागलेले फक्त, बाकी काही नाही.
अहो काय मारताय तुम्ही? तुम्ही म्हणता दोन टोले जास्त लागले.
हा,
हां,
डोके फोडून टाकले आमचे.
तुम्ही मारताय मेंढपाळाला आणि तुम्ही म्हणता दोन टोले जास्त लागले. हे काय बोलणं आहे का तुमचं?
अहो पण माझ्याकडे नसते आले तर काल माझी गच्ची धरली नाही तर काल असं झालं ताई.
आम्हाला माहिती नव्हतं तुमचं काय इथं काही नाही, आम्ही नवीन आलो, तुमचं काढून द्यायचं.
तुम्ही मारली ना तोंडात पहिले. तुम्ही तोंडात कशाला मारली त्यांच्या?
अहो पण ते तर ऐकायला तयार नाही ना, ती गच्ची तरी सुटले ना हो ताई. हा असं
असं नसतं ना. अहो तुम्ही पण एक शेतकरी आहे, असं नाही करायला पाहिजे ना.
अहो असं नाही करायचं.
मेंढपाळाला मारणं कोणतं आहे तुम्हाला काही कळतंय का तुम्हाला?
अहो ताई साहेब, अहो माफी मागतो, मग आता काय सांगू.
म्हणजे आपलं मारायचा तुम्हाला अधिकार आहे का?
हा झाले ना.
त्यांच्याकडे फोन द्या एक मिनटं.
हा.
हॅलो.
काय काय झालं? काय काय तुमच्याकडून चुकलं होतं का?
आमच्याकडून काही चुकलं नाही ताई. नदी आहे, पाणी होतं तिथं, आम्ही मेंढ्या धुवायला गेलो, आम्हाला काय माहीत नाही. आता जागा मोकळी असल्यामुळे आम्ही गेलो तिथं आणि चाराने नुकसान नाही केली, काहीच नाही.
तेच म्हणलं ना, याला मारायचा काय अधिकार आहे?
आम्ही मेंढ्या पाण्यात उतरवल्या, काहीच नाही, फक्त काहीच नाही.
काय मारलं त्यांनी मला सांगा. ते म्हणजे दोन टोले लागले.
आमची चुकी काही नसताना येऊन काठीने मारलं, काठीने.
नाही नाही नाही, यांनी मारलं काय तुम्हाला? काठीने मारलं?
हो, पाठीवर वळ आहे, हाताला वळ आहे, डोकं फोडून टाकेले आणि आम्हाला पाया पडून मग मारलं. आम्हाला पाया पडायला लावलं त्यानं आम्हाला.
पाय पडून मारायला लावलं.
हां, पाया पडायला लावलं त्यांना.
द्या फोन, द्या त्याच्याकडं.
हां.
<clears throat>
बोला तुम्ही, बोला साहेब. नाही तुम्ही बोला, तुम्ही बोला साहेब, तुम्ही बघितलंय. नाही नाही तुम्ही बघितलंय, तुम्ही बोला आता.
बघितलं काही नाही,
नाही ना
ज्यांनी बघितलं त्याच्याकडे फोन द्या.
जे ते खरं बोला लागेल. हो. तुम्ही बघितलंय डोळ्यात.
हॅलो.
हो.
हॅलो.
मॅडम काय झालं? हा ऐका, झाली त्या दोघांची चूक आहे.
हां.
नाही नाही नाही
अहो दोघांची चूक म्हणताय तुम्ही, पण असं मारायचं कोणी सांगितलेलं आहे का? अधिकार आहे का हे मारायचा?
हा ते बरोबर आहे. आता त्यांनी
आणि ते पाय पडून मारायला लावते, पाय पडून मारतात म्हणजे आता हे कुठला न्याय आहे?
हा त्यांनी चूक मान्य केली आता.
आमचे कपडे घेऊन गेले.
अशी कशी चूक मान्य? दोन काठे यांना घालू दे ना त्यांच्या डोक्यात, मग चूक मान्य होईल. हे कोणतं आहे तुम्ही आता मेंढपाळ एवढे अन्याय होता तो.
म्हणणं ते करा ना, अजून काय
नाही आता कुठं यांनी मारा त्यांनी मारा, आम्ही
नाही पण हे चुकीचं आहे की नाही?
हा चुकीचं मान्य आहे ना.
त्यांना दवाखान्यात घेऊन जा म्हणा पहिले. ज्याला काठी लागलेली, डोकं फुटलेलं आहे, यांना सांगा त्यांना दवाखान्यात घेऊन जा.
बरं बरं, दवाखान्याला न्यायला
सांगू राहिले यांना दवाखान्यात नेतो ताई,
दवाखान्यात
दवाखान्यात घेऊन जा. आणि यानंतर जर मला असं तक्रार जर आली तर बघा मग मी काय करेल मला माहित नाही. मग पुढचं पुढचं
मोबाईल कुठं पडला काय? मोबाईल कुठं?
आमचे कपडे घेऊन गेले होते ते, आमचा मोबाईल काढून नेले त्यांनी.
हे कोणतं आहे?
हो
पोलीस स्टेशन कोणतं आहे तुम्हाला?
हो.
पोलीस स्टेशन कोणतं आहे तिथं जवळ?
निफाड.
निफाड पोलीस स्टेशन आहे.
हो निफाड.
बघते मी काय करायचं पुढं.
हो बघा.
हां
आणि खूप आणि आम्ही काही नुकसान नाही केले त्यांच्या मालात, नाही काहीच नाही मॅडम. आम्ही एकदम मोकळ्या रानात होतो, त्यांचं म्हणजे कुठलंच काही नव्हतं.
तुमचं नाव काय दादा?
अनिल शिंदे.
अनिल शिंदे.
हो.
तुम्ही प्रॉपर कुठले आहेत?
आम्ही सटण्याचे.
नाही नाही ठीक आहे, इकडं बघा, अशा चुकीला चुकी बिलकुल नाही, माफ करायचं नाही आहे.
नाही हो,
हां ते पोलीस स्टेशनला बघते ते अगोदर तुम्ही हे करा, ज्याला लागलं का ते दवाखान्यात घेऊन जाते तुम्हाला.
दवाखान्यात न्यायचं आहे आता. ठीक आहे,
ते घेऊन जाते दवाखान्यात. आणि मला फोन करा काय होते पुढं.
हो फोन करू आम्ही.
हां मला फोन करा.
हो हो चालेल.
ठीक आहे.
पुढचं करा तुम्ही. Okay madam.